महिलांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी तसंच आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणात खंड पडू नये म्हणून न्यूयॉर्क येथील बरो ऑफ मॅनहॅटन कम्युनिटी कॉलेज या समुदाय महाविद्यालयानं राज्यातील 10 विद्यार्थिनींना इयत्ता 12वी नंतरच्या पदवी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याचं जाहीर केलं आहे. यामुळे राज्यातील 10 विद्यार्थिनींना उच्च आणि व्यावसायिक शिक्षणासाठी न्यूयॉर्क स्थित महाविद्यालयात प्रवेश मिळणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ही माहिती दिली. अशाच प्रकारची संधी जर्मनीमधील शैक्षणिक संस्थेतही उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं केसरकर यांनी सांगितलं. न्यूयॉर्कच्या महाविद्यालयाशी केलेल्या सामंजस्य करारानुसार ही शिष्यवृत्ती ऑगस्ट 2024 पासून दिली जाणार आहे. अर्ज करण्यासाठी मुंबईतील जुहू इथल्या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठात अधिक संपर्क करावा अथवा बरो ऑफ मॅनहॅटन कम्युनिटी कॉलेज महाविद्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.